हा चालली ना. Hello friends, welcome back to my channel आणि Kaskay Patil channel तुमचं पुन्हा एकदा नव्यानं स्वागत. सकाळचे वाजलेत 6:45. आलो नारळ काढायला. बघू शकता नारळ काढायचं काम चालू झालेलं आहे आमचं आणि प्रवीणला घेऊन आलेलं आहे. तर वर्षातून एक दोन वेळा आम्ही नारळ काढतो, मी सांगितलेलं तुम्ही. तर ती नारळ आता आमची सुरुवात झालेली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे नारळ काढतात ते.
रशी पुरण ना
बांधू ना.
त्यांच्या काढायची. केदार आला वाटतं. गाडी दिसत.
बस टाकायला किती वेळा टाक. दरवर्षीची नारळाची क्वांटिटी
आणि मित्रांनो पाहू शकता तुम्ही नारळीवर चढायचा स्ट्रगल कसा असतो आणि त्यासाठी आपली बॉडी फिजिक्स कशी पाहिजे ते पण तुम्हाला दाखवतो. एकदम जबरदस्त असे बघा कसा नारळीवर चढतोय प्रवीण. नारळीवर चढलाय आणि नारळ काढेल आता. वर्षातून एक दोन वेळा आम्ही चढवतो प्रवीणला नारळ हे करायला. आणि एक जबरदस्त हा स्किल आहे तो जवळजवळ या परिसरात प्रवीणच एक असा आहे. पडला. हां, 3 4 हे पडले असेल बाजूलाच पण आहे. आणि नारळात आता मी काढायला सुरुवात केली. सुके नारळ पहिला काढतोय. हो, मग पडलेच असेल.
हा थांबा, हे काय फ्लॉप गेलेले आहेत सगळे सुके.
होय, सुके आहेत.
ते खोबरा
तो 35 वाला एक नारळ आहे. वाव, दोन डायरेक्ट. हा एक मित्रांनो,
जरा. होणार.
हा महत्वाचा स्किल असतो, झाडाच्या वर चढायचं असतं. हे बघा, आता फायनली झाडावर चढला, आता एकदम रिलॅक्स. आता वर बसून आता नारळ काढणार. आणि एकदम जबरदस्त आहे. आता तुम्हाला मित्रांनो दाखवतो कावळे किती आता घरटे घालतात. हे बघा कसं आहे, कावळ्यांचा पिंजरा असतो शक्यतो नारळीवर, त्या कारणाने कावळे वगैरे आता येतील येतील. बघ पहिले वर बघ पहिला, आणि
तुझ्या हातात काय?
माय गॉड, स्किल आहे जबरदस्त.
ते बघ, पडला. थांबा.
आणि मित्रांनो पाहू शकता, गेल्या वर्षी पावसाळ्यात ही नारळी लावलेली मी आणि माझा मित्र सुदेश, आम्ही दोघाही. आणि ती नारळी पण फायनली आता व्यवस्थित जगलेली आहे. आणि ही जी नारळी लावली ती याच नारळीचा आम्ही नारळ हे केला, त्याचा म्हणजे कोंब आला होता आणि तो त्या नारळीला उगवून आम्ही आता इथे लावलेली आहे. अशा प्रकारे आता सेम त्याची हे झालेली आहे म्हणजे. आणि सुजल वरून आता हे येतं बघा, ओ नारळ आता वरून आलेत, तुम्हाला दाखवतो. एक जबरदस्त स्किल सुजल घेता फटाफट. पहिली सुरुवात, पहिले हे सोडगाठ. जबरदस्त पाण्यात भरलेले नारळ आहेत मित्रांनो.
झाला. ठीक आहे, एक एक घेऊन जाऊ.
मित्रांनो माझा घर तुम्हाला दाखवतो, एकदम जबरदस्त अशा याच्या कंडिशनमध्ये आलेलं आहे, पडायला आले जवळजवळ असं कंडिशन आहे बघा. ही जुनी आठवण, लॉक लागलेले आहे आणि आतमध्ये घराचं बचपन या घरात गेलंय आणि आता पचपन त्या घरात जाणार.
आणि मित्रांनो, हा आमचा गावाचा तळा आहे. यावर्षी फिश पकडलेच नाहीत आम्ही. अजून मला समजलं नाही का पकडले नाहीत, पण आम्ही फिश पकडतो दरवर्षी. तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल तुम्ही कशा प्रकारे फिश पकडतात ते. तर सकाळ पहाटे पहाटे कसा सीन नजारा वाटतो एकदम जबरदस्त.
आता बरोबर हे बघा, चार आहेत ना.
हां, व्हिडिओ पाहिजे, फोटो काढा बघा. आणि मित्रांनो पाहू शकता आमची नारळ किती छोटे, एकदम पातळशी, आणि नारळ त्याच्यात बरेच निघाले. हे बघा. आणि फायनल मित्रांनो पाहू शकला आम्ही नारळ आणलेत. हे बघा, आता काउंट नाही केलेत तर जवळजवळ 1 2 3 4 50-60 नारळ जास्त असतील. हे गोणीत भरले आहेत, हे सुके आहेत. एवढे नारळ आमच्या वर्षातून 2 वेळा एका नारळीचा आमचा हा हे आहे, म्हणजे बोलतो ना उत्पन्न प्रोडक्शन तो आहे. आणि ही एक सांगायचं, आमच्या या घराजवळ एक नारळी आहे, ही नेहमी येत असते. त्याची हे बघा, त्याचे कणीस कोंब बोलतात ना, ते येत असतात पण नारळ नाही पकडत. तर काय तुमच्याकडे सजेशन असेल तर मला कमेंट करा. आणि ही एक आहे, ही छोटी आहे समजा, ही अजून सुरुवात नाही झाली हिला. ही एक नारळ आहे आणि एक ती दिसते ती पलीकडे घराच्या वर. त्याच्यावर येतात पण कमी प्रमाणात, तुम्हाला पाहू शकता, दिसतात तुम्हाला एकदम कमी प्रमाणात नारळ येतात त्याच्यात. आणि मित्रांनो पाहू शकता नारळ काढले ते आता नारळ साफ करतोय. आणि सुजल आपल्याला व्यवस्थित दाखव हे नारळ किती झाले पूर्ण घामाने भिजलोय. फोटो काढ सुजल असं. मित्रांनो ही आहे village life.
ही खरी विलेज लाईफ आहे. आल्यानंतर ही गावाला कामं करायला लागतात. आणि पूर्ण बघा, आणि सकाळी जवळजवळ 6:45ला व्हिडिओ स्टार्ट केला आणि आता वाजले किती? 10:30. आता व्हिडिओ संपवायची वेळ आली आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आपण नारळ काढले ते तिथे पण आहेत, तेही आपल्या व्ह्युअर्सला दाखव नारळ. एवढे नारळ आपण आज काढलेत. एका नारळीचा हा प्रोडक्शन आहे, एका नारळीचा हा प्रोडक्शन आहे. तर चला तर मित्रांनो, आणि हा व्हिडिओ आता इथे संपवायची वेळ आलेली आहे. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Kas Kay Patil.